नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, कालच आपण सगळ्यांनी पाहिलं की एकवीस पॉईंट पाच हा अपडेट आलेला होता आणि त्याच्यानंतर लगेच आज एकवीस पॉईंट सहा अपडेट आला. तर भगिनींनो, त्याच्या मागचं कारण देखील खूप महत्त्वाचं आहे. ही प्रोसेस तुम्हाला फक्त आत्ता ह्या अपडेटमध्ये करून घ्यायची आहे आणि ही केल्यानंतर मात्र तुम्हाला भविष्यामध्ये बदल करता येणार नाही. व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुमच्या मनामध्ये काही गैरसमज असतील ते देखील काढून टाका, कारण की जेव्हा अपडेट येतात तेव्हा जर आपण त्या गोष्टी केल्या नाहीत तर मात्र नंतर आपल्याला पश्चाताप करण्याची वेळ येते. म्हणून मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असते, जर तुम तुमच्या कोणाच्या भावना ह्या व्हिडिओमध्ये दुखावल्या जात असतील तर मी दिलगिरी व्यक्त करते. पण ताईंनो, हे आपल्या सगळ्यांसाठी खूप कामाचं आहे आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जोपर्यंत मला कमेंट्स येत नाही किंवा मागणी येत नाही तोपर्यंत मी व्हिडिओ करत नसते. आणि आता देखील मला सकाळच्या खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या आहेत आणि बऱ्याचशा भगिनींची मागणी की ताई एकवीस पॉईंट सहा हा अपडेट आलेला आहे, हा व्यवस्थित समजावून सांगा. तर मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार. तर बघा, काही ताईंचं असं म्हणणं पडेल की ताई आता आपल्याला आंदोलन करायचं आहे, आता आपल्या युनियनने आपल्यासाठी खूप मोठं पाच ते सहा दिवसाचं नियोजन करून ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये कामाचं बरोबर आहे का? तर ताईंनो बघा, मी काम करा हे आधी पण सांगत नव्हते आणि आता पण सांगत नाही, परंतु ज्या वेळेस तो अपडेट येतो तो अपडेट करून जर घेतला तर भविष्यामध्ये तुम्हाला पश्चाताप करता येणार नाही किंवा तुम्हाला अडचण येणार नाही. कारण की गेल्या एका वर्षाच्या भरामध्ये मागे जो अपडेट आलेला होता तेव्हा एम पी आय आपल्याला बदल करायचा होता आणि तो एम पी I बदल करणं आपल्यासाठी किती महत्त्वाचा आहे, कारण की आपल्या आपलं अकाउंट हॅक होणे, आपले लोकांचे ला आपल्याकडे लाभार्थी असतात, आपली स्वतःची पण माहिती त्याच्यामध्ये आहे. लक्षात ठेवा, आपल्या बँकेचं अकाउंट आहे, आपला आधार नंबर आहे, सेविकेचा आहे, मदतनीसचा आहे. मग जर ह्या गोष्टी जर आपण साध्या सरळ ठेवल्या तर आपलं जे आहे आपली वैयक्तिक माहिती पण जाऊ शकते आणि लाभार्थ्यांची पण जाऊ शकते. गरोदर आहेत, स्तनदा आहेत, आपल्याकडे सर्वेक्षण आहे. याच्यासाठी ताईंनो मी परत एकदा सांगते की ज्या पद्धतीने मी सांगते त्या पद्धतीने आता हे शेवटचं करायचं आहे, याच्यानंतर ते येणार नाही. तुम्ही म्हणणार की ताई परत परत, अजिबात नाही. आता मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवते, अगदी त्या पद्धतीने करा, तुम्हाला एकदाच करायचं आहे, याच्यानंतर करावं लागणार नाही. आता हे व्हिडिओ बघितल्याबरोबर तुम्ही करून घ्या, ज्यांचं झालं असेल त्यांचं अभिनंदन करते, पण काही माझ्या ज्या भगिनी राहिल्या असतील त्यांनी मात्र व्हिडिओ पाहिल्याबरोबर ते करायचं आहे. आणि त्याचसोबत मी ह्या व्हिडिओ करत आहे त्या आपल्या सगळ्यांच्या कामासाठी आहेत, तर मला त्याच्यासाठी रिस्पॉन्स म्हणजे तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंटमध्ये नोंदवा, एवढंच मी सांगते आणि व्हिडिओला सुरुवात करते. बघा, तुम्ही ज्यावेळेस आज प्ले स्टोअरमध्ये जाऊन एकवीस पॉईंट सहा हा अपडेट केला असेल तर ते अपडेट केल्यानंतर आपल्याला आधी तुम्ही जर एकवीस पॉईंट पाच केला असेल तर डायरेक्ट आधी आपलं ते ओपन होतं आणि ते ओपन झाल्यानंतर डायरेक्ट ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. तुमच्या खात्यात लॉग इन करा, म्हणजे आपण जे नेहमी पहिलेपासून जे लॉग इन करतो mobile number M P I N टाकायचं तर ते पेज ओपन होणार. मग हे पेज ओपन हो झाल्यानंतर आपण काय करणार की आपण इथे आपला मोबाईल नंबर जो रजिस्टर्ड आहे तो रजिस्टर नंबर आपण टाकणार. आणि खूप साऱ्या भगिनींचं म्हणणं आहे की ताई जो नंबर आम्ही आधी टाकलेला होता तो बंद झालेला आहे. तर सगळ्यांना सांगते की जो नंबर तुमचा आता चालू असेल तो नंबर आपल्या पर्यवेक्षिका मॅडम यांना सांगा, त्या डॅशबोर्डच्या माध्यमातून त्यांच्या माध्यमातून तो बदल होईल आणि त्याच्यानंतर तुम्ही हा अपडेट करायचा आहे, तोपर्यंत अपडेट करू नका. मी बऱ्याच जणांना व्यक्तिशः कमेंट दिली, परंतु आता सगळ्यांना सांगून देते की ज्यांनी ऐकलं नसेल त्यांनी देखील हा पर्याय करायचा आहे. जो चालू आहे, जो सद्यस्थितीत आहे आणि ताईंनो जो नंबर तुम्ही द्याल तो नंबर बंद पडणार नाही याची काळजी पण घ्या. वारंवार बदल देखील करता येणं शक्य नाही, त्याच्यामुळे आपल्याला शेवटची संधी मिळाली याचा आपण उपयोग करून घ्या. आणि चला आता पुढच्या व्हिडिओला मी सुरुवात करते, आपण व्यवस्थित लक्ष द्या. तर इथे तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे, त्याच्यानंतर जो तुम्ही बदल केलेला आहे बघा, जो बदल केलेला आहे तो एम पी I N तुम्हाला इथे टाकेला आहे, बदल केलेलाच टाकायचा आहे. त्याच्यानंतर लॉगिन करा याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मग हे केल्यानंतर मी आता स्क्रीनशॉट काढून ठेवलेले आहेत. बघा मी इथं एम पी I N आणि मोबाईल नंबर माझा टाकलेला आहे, मोबाईल नंबर टाकला गेला आणि इथं जो नवीन तयार केलेला आहे तो एम पी I N टाकला गेला आणि मी इथं लॉग इन करत आहे. ते केल्यानंतर बघा अशा पद्धतीने तुम्हाला मेसेज येत असेल. बघा अवैध log in M P N तुमच्या लॉग इनवर प्र प्रक्रिया करण्यासाठी कृपया वैध एम पी एन द्या. म्हणजे तुम्ही जो नवीन केलेला आहे तो टाकला आणि अशा पद्धतीने तुम्हाला नोटिफिकेशन म्हणा किंवा अशा प्रकारची सूचना आलेली आहे लालमध्ये, तर मग काही टेन्शन घ्यायचं नाही. आता ही प्रोसेस एकदाची आहे, एकदाचीच करायची, याच्यापर्यंत परत परत करावी लागणार नाही, शेवटची आहे. मग आपण काय करायचं, एम पी एन विसरलात याच्यावर क्लिक करा. याच्यावर क्लिक केलं का मग आपल्यासमोर ह्या पद्धतीने पेज येईल. आपल्या काही ताईचं म्हणणं पण असं पडेल की ताई परत परत करायचं का, अजिबात नाही, हे आता शेवटचं आणि एकदाच करायचं आहे, याच्यानंतर तुम्हाला ते करायचं नाही. परंतु ज्यांचा नंबर बो बंद पडलेला आहे, जो रजिस्टर नंबर आहे, जो आधीपासून तुम्ही पोषण ट्रॅकरला दिलेला आहे, तो जर बंद पडला असेल तर कृपा करून तुम्ही अपडेट करू नका. तुम्ही आधी आपल्या परीक्षिका मॅडम यांना सांगा आणि त्यांना जो नंबर चालू आहे तो द्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला ही सगळी प्रोसेस करूनच घ्यायची आहे आणि हा बदल करावाच लागणार आहे, कारण की मी तुम्हाला आधीच सांगितलं की त्याच्यामुळे भविष्यामध्ये आपल्याला अडचण येऊ शकते. आपला वैयक्तिक डाटा तिथं आहे हे विसरू नका. तर बघा इथे तुम्हाला आता जो नंबर आपण रजिस्टर केलेला आहे पोषण ट्रॅकरला तो इथं टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर तो टाकल्यानंतर ओ टी पी मिळवा याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा मी पुढे प्रोसेस केलेली आहे आणि ती केल्यानंतर मग इथे तुम्हाला जो ओ टी पी येणार चार अंकी तो टाकून घ्यायचा आहे आणि तो टाकून झाल्यानंतर मग आपल्याला खाली जो ऑप्शन येतो व्हेरीफाय अँड प्रोसेस याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जे तुम्ही एकवीस पॉईंट पाच अपडेट केला त्यांनी केलं असेल तर परत हे करून घ्या, मी सांगते त्या पद्धतीने एकदा करून घ्या आणि एक अजिबात टेन्शन घेऊ नका. आणि हे झाल्यानंतर मग परत आपल्यासमोर ह्या पद्धतीने पेज येईल. मग आता मात्र एम पी एन सेट करा. आता तुम्हाला जो बदल करायचा आहे आणि ताईंनो एम पी आय एन हा तुम्ही कठीणच ठेवा आणि तो एम पी आय एन जो तुम्ही ठेवणार तो चार अंकी एम पी आय एन तुम्ही कोणालाही कृपा करून शेअर करू नका आणि तो लिहून ठेवा, जेणेकरून भविष्यामध्ये जर आपल्याला आठवण पडली तर आपल्याला माहिती असावं म्हणून तो एम पी आय एन तुम्ही लिहून ठेवा आणि तो एम पी आय एन असा बनवा चार अंकी की तो आता आपला एक दोन तीन चार होता, त्याच्यामुळे आपले नंबर हे यूट्यूबवर बरेचसे व्हिडिओ झाले, त्याच्यामुळे त्यांना हॅक करणं खूप सोपं होतं. परंतु भगिनींनो, जर एम पी आय एन जर तुम्ही अगदी कठीण ठेवला चार अंकी, मग तुम्ही काहीही ठेवा, काहीही आकडे ठेवू शकतात, पण सोपे आकडे ठेवू नका, थोडी कठीण आकडे ठेवा आणि ते आपल्या रजिस्टरला लिहून ठेवा, आपल्या डायरीत लिहून ठेवा, म्हणजे भविष्यामध्ये तुम्हाला जेव्हा लॉगिन करावं लागेल, कारण की अपडेट आल्यानंतर बहुतेकदा आपल्याला पेज लॉगिन करावं लागतं, त्याच्यामुळे तो एम पी आय एन आपण लिहून ठेवा. आणि एवढंच तुम्हाला एकदा करायचं आहे. आता जो नवीन तुम्हाला तयार करायचा तो तयार करा. आणि परत तुमची काय चूक होणार की इथे जे तुम्ही आकडे टाकणार व्यवस्थित, कारण की आकडे हायडेड आपल्याला दिसत नाही, डिसेबल आकडे आहेत, त्याच्यामुळे इथे जे आकडे टाकणार तेच आकडे खाली अचूक आले का तरच तुमचा तो M P I N set होईल, हे लक्षात ठेवा. म्हणून इथे अगदी व्यवस्थित चार अंकी एम पी आय एन जो सेट करायचा तो लिहून घ्या, टाकून घ्या, लगेच इथे जसा तसा अगदी अचूकपणे इथे टाका आणि सादर करावर क्लिक करा आणि हा एम पी आय एन लिहून ठेवा. हे मी वारंवार सांगते कारण की पुढे भविष्यामध्ये तुम्हाला तो ओपन करणं कठीण होईल, कारण की आता ठेवला झालेला एम पी आय एन हा तीनदा टाकल्यानंतर परत चौथ्यांदा ओपन होणार नाही, एक तास थांबावं लागणार आहे, तो पण लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. डबल रिपीट केला गेला म्हणजे ते ॲप्लिकेशन रिस्पॉन्स करणार नाही, म्हणून या साऱ्या गोष्टी हा अपडेट आलेला आहे आपल्या सिक्युरिटीसाठी, म्हणून भगिनींनो करून घ्या. याच्यानंतर लवकर अपडेट येईल मी पण सांगू शकत नाही, परंतु आले तर आपण त्याचं वेलकमच करतो, परंतु आता सध्या हे करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. एवढं करून झाल्यानंतर मग आपण आपल्या जे नेहमीचं पेज आहे लॉगिनचं त्याच्यावर येणार, मग तेव्हा मात्र तुम्ही इथं मोबाईल नंबर रजिस्टर केलेला जो टाकलेला आहे तो आणि जो एम पी आय एन तुम्ही नवीन सेट केला तो टाका आणि लॉगिन करा. बघा मी सगळी प्रोसेस केलेली आहे. त्याच्यानंतर आपलं जे होम पेज आहे, जे आपलं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन आहे, अगदी नियमित काम करायला आपलं ओपन होणार. आणि मूळ प्रश्न असतो की अंगणवाडी ओपन जर केली नाही तर आपली अंगणवाडी बंद दिसली तर कार्यालयाकडनं आपल्याला बोलवण्यात येतं किंवा आपल्याला सूचना देण्यात येतात आणि त्याच्यामुळे आपल्या कोणत्याही ताईचं मानधन कपात होऊ नये असा माझा एकदम प्रामाणिक हेतू आहे, म्हणून मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचं काम करते. आणि याच्यानंतर जसे तुमची डिमांड असेल त्याच्या व्हिडिओ होतील, तसा मला घशाला त्रास होत असतो म्हणून मी व्हिडिओ करणं टाळत असते, परंतु हा अपडेट आला, खूप साऱ्या भगिनींची डिमांड होती म्हणून व्हिडिओ केला. आणि तुम्हाला वाटत असेल तर बघा मी खाली दे दिलेले देखील आहे की माझा एकवीस पॉईंटचा अपडेट झालेला आहे आणि अशा पद्धतीने आपण आपलं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन ओपन करू शकता. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एकवीस पॉईंट सहा हा अपडेट समजवण्याचा प्रयत्न केला. ताईंनो जर व्हिडिओ आवडला तर लाईक करायला मात्र विसरू नका आणि तुमची मतं मांडा, मला तुमची मतं अपेक्षित आहे. Active अंगणवाडी हे चॅनल फक्त माझ्या भगिनींच्या मतावरच चालतं एवढं मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. धन्यवाद.